गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय।
नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. ओम नमः शिवाय काय आहेत या मंत्राचे फायदे, चला जाणून घेऊया.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय।
एक, मोक्षप्राप्तीसाठी या मंत्राचा जप केला जातो. दोन, जी व्यक्ती ओम नमः शिवाय मंत्राचा नियमित जप करते त्यांना धनप्राप्ती होते. तीन, शत्रूंचा पराभव होतो. चार, या मंत्राचा जप केल्याने संतान सौख्य प्राप्त होते. पाच, हा महान मंत्र तुमच्या अनेक प्रकारच्या समस्या देखील दूर करू शकतो. सहा, या मंत्राचा जप केल्याने जीवनचक्र समजणे खूप सोपे जाते. निर्जन ठिकाणी बसून भगवान शिवाच्या या मंत्राचा नेहमी जप करावा. या मंत्राच्या जपाने सर्व समस्या दूर होतात. सात, शिवपुराणात या मंत्राला सर्व मनोकामना पूर्ण करणारा मंत्र म्हटले आहे. आठ, मित्रमैत्रिणींनो, सोमवारच्या दिवशी शिवलिंगावर गाईचे दूध अर्पण करून ओम नमः शिवाय मंत्राचा जप केल्याने भगवान शंकरांची विशेष कृपा प्राप्त होते. असे मानले जाते की शास्त्रात या मंत्राला अत्यंत शक्तिशाली आणि चमत्कारी म्हटले आहे. अशी मान्यता आहे की ओम नमः शिवाय मंत्राचा जप केल्याने सर्व समस्या दूर होतात. नऊ, मित्रमैत्रिणींनो, ओम नमः शिवाय या मंत्राच्या महत्त्वाचे योग्य वर्णन शंभर कोटी वर्षातही होणे संभव नाही. ओम नमः शिवाय मंत्राचा अर्थ द्वेष, तृष्णा, स्वार्थ, लोभ, मत्सर, वासना, क्रोध, आसक्ती, माया आणि मद यापासून मुक्त होऊन प्रेम आणि आनंदाने भगवंतांचा आशीर्वाद घेणे असा आहे.
दहा. मित्रमैत्रिणींनो, पवित्र नदीच्या काठी शिवलिंगाची स्थापना आणि पूजा केल्यानंतर जप केल्यास त्याचे उत्तम फळ प्राप्त होते. अकरा. या मंत्राचा जप नेहमी योगमुद्रांमध्येच बसून करावा. या मंत्राचा जप केल्याने सर्व इंद्रिये जागृत होतात. बारा. असे मानले जाते की या मंत्राचा जप केल्याने धार्मिक फायद्यांसोबत आरोग्यालाही लाभ प्राप्त होतो. तेरा. या मंत्राच्या पठणाने धन प्राप्ती आणि शत्रूंवर विजय प्राप्त होतो. चौदा. संतती प्राप्तीसाठीही या मंत्राचा जप केला जातो. पंधरा. या मंत्राचा जप केल्याने सर्व त्रास आणि दुःख दूर होतात. महाकालाची अपार कृपा त्या व्यक्तीवर पडते. या मंत्राचा जप केल्याने सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. सोळा. मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे या मंत्राचा जप केल्यास जीवनचक्राचे रहस्य समजू शकते व मोक्षप्राप्तीसाठी या मंत्राचा जप केला जातो. ओम या शब्दातच त्रिदेवांचा वास मानला जातो. मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण om namah shivaya या मंत्राचे फायदे पाहिले. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही हे ज्ञान अवगत होईल. आपले अनुभव आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय।